हॅलो, नमस्ते यूट्यूब फॅमिली. माझं नाव MansiPrakash. तर मी हा सेकंड चॅलेंज व्हिडिओ घेऊन आलेली आहे. मी जिवंत खेकडे घेतलेले आहेत. हे मला 500चे पडलेत. त्याच्यानंतर मी खेकडे चांगले साफ बीप केले, खेकड्यांना मसाला बिसाला लावला, कांदा, कढीपत्ता आणि लसूण घेतलेली आहे. आणि हे खेकड्यांचं पाणी आहे, ते मी मिक्सरला वाटून ग्राइंड केलेलं आहे. नंतर आपलं हे वाटण आहे कांदा खोबऱ्यांचं. त्याच्यानंतर मी तेल टाकलं पॅनमध्ये, मग कढीपत्ता टाकला, लसूण टाकली आणि नंतर कांदा टाकला. तो चांगला ब्राऊन करून घेतलेला आहे. हे बघा, अशा प्रकारे मी ब्राऊन केलेला आहे. आणि हे माझं वाटण खेकड्यांचे रेसिपी ही मालवणी स्टाईल आहे. त्याच्यानंतर मी मालवणी मसाला टाकला आहे, हळद टाकली आहे आणि नंतर खेकडे टाकले. खेकड्यांमध्ये मसाला बिसाला सगळं लावून घेतलेला आहे. तो आपल्याला चांगला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे खेकड्यांचं ग्रेव्ही. हे बघा, अशा प्रकारे. त्याच्यानंतर मी झाकण मारून ठेवलं 5 मिनटं. परत झाकण ओपन करून घेतलं आणि आपले साईडने तेल आलेलं आहे. त्याच्यानंतर मी खेकड्यांचं पाणी घातलं आहे त्याच्यामध्ये. ते आपल्याला 5-10 मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे अशा प्रकारे. हे बघा, म्हणजे पूर्णपणे शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, त्याच्यानंतर ते खेकड्यांचे जे अंडी होती ती मी नंतरच टाकली आहे त्याच्यामध्ये अशा प्रकारे. ते पण आपल्याला 5 मिनटं चांगलं हे करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी वाटण टाकलं आहे. हे बघा, मग नंतर चांगलं वाटण मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं पाणी टाकायचं आहे वाटणाचं आणि मी वरतून गरम मसाला टाकलेला आहे. हे बघा, अशा प्रकारे. त्याच्यानंतर मी कोथिंबीर टाकली आहे, म्हणजे जरा छान कलर येतो आणि मस्त वाटतं जरा, म्हणून मी कोथिंबीर वरतून सोडली आहे. बघा, आपले खेकडेचे पाय चांगले लाल झालेले आहेत आणि वास पण खूप मस्त येत होता गाईस. मला तर खूप आवडलं. तुम्ही पण ही रेसिपी करून बघा. हा माझा चॅलेंज 2चा व्हिडिओ आहे, खास पप्पांसाठी बनवलेला आहे मी. हे बघा, आपले खेकडे चांगले शिजलेले आहेत. नांगे बघा खेकड्यांचे. आपली ग्रेव्ही झालेली आहे, ती आपण आता सर्व करूया एका प्लेटमध्ये. आता मी प्लेटमध्ये सर्व करणार आहे आणि पप्पांना थोडं टेस्ट करायला देणार आहे. तर हा आपला खेकडा मसाल्याचा व्हिडिओ होता. खेकड्याची आमटी रेडी आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लवकरच लवकर सबस्क्राईब करून घ्या. आणि एंडला माझी थाली ही रेडी आहे. भात, खेकडा आणि मी प्रॉन्स पण थोडी फ्राय केलेली होती.